अरे मी हा कसं दगडावर झोपलोय सांगतो, थांबा. आज सुट्टी तर मग गेलो होतो आज मुंब्रा देवीला. आज सुट्टी, घरचे कोणी घरी नव्हते म्हणून गण्याचा फोन आला की भाऊ आपल्याला मुंब्रा देवीला जायचं आहे. म्हटलं काय विषय आहे काय? मुंब्रा देवीला चढाई चालूच केली तर सगळ्यात पहिले आपल्याला हनुमान मंदिर आणि आसरा देवीचे मंदिर दिसले. पुढे येत नाही तर थोडंसं थकलो होतो. नंतर या वॉटर फिल्टरचं पाणी म्हणजे तुम्ही बघू शकता दगडातून पाणी येऊन राहिलं ते. हे वॉटर फिल्टरपेक्षा पण 10 पटीने एकदम शुद्ध पाणी आहे. त्याच्यावर थोडंसं येत नाही तर तुम्हाला मस्तपैकी निंबू पाणी, थंड पाणी, कोकम सरबत वगैरे आणि गरमागरम वडापाव पण खायला भेटतील. टेन्शन घ्यायचं नाही, इकडे सगळी खाण्यापिण्याची सुविधा आहे. पुढे येत नाही तर आम्हाला दिसले वाणी. या बारीक बारीक प्राण्यांना तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता तुम्हाला दाखवतो पुढचा नजारा. हे बघून घ्या पुढचा नजारा. आम्ही आत्तापर्यंत अर्ध्यामध्येच आलो तो वरून एवढा जबरदस्त व्ह्यू दिसते. समोर मुंब्रा, दिवा आणि खाडी, एक नंबर नजारा होता. मी तर एवढा थकलो होतो की माझ्यानं चालायला जमत नव्हतं. अरे डायरेक्ट छातीवर पायऱ्या द्या. मी तर म्हणतो की डबल कधी येणेच नाही या मंदिरात. येणे नाही म्हणजे याच्यासाठी की थकतो माणूस लय, आणि त्यात आपलं 81 किलो वजन आणि या दोन पायावर माणूस किती गिनो, म्हणून या दगडावर डायरेक्ट झोपलो होतो. बापा म्हटलं थोडंसं 10-1 मिनटं झोपलो, थोडासा आराम तरी भेटेल. तुम्हाला तर माहीत आहे आपण लगेच थकतो. पहिले एवढं वजन नव्हतं, आता जास्त वाढलं. नंतर फायनली we reach Mumbra Devi मंदिर. वरती आलो, मस्त एक नंबर शांत वातावरण. तुम्ही बघू शकता मंदिर किती छान आहे, मस्त आहे. आणि वरती आम्हाला नंतर कोंबडा पण दिसला. कोंबड्या पण तिथं सोडून दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर मंदिराच्या वरून जो नजारा दिसतो तो एकदम नयनरम्य वातावरण, एकदम क्लास. एवढे दिवस झाले ट्रेनमधून फक्त मंदिर बघत होतो, आज इथं मंदिरावर आलो पण ते पण एकदम छान वाटलं वरती येऊन. आणि खाली उतरताना आता सूरजची स्पीड पाहिली का उतरायची किती येतं, डायरेक्ट 420च्या स्पीडनं खाली उतरून राहिलो. म्हटलं भाऊ चढताना लय थकलो, आता उतरताना काय डायरेक्ट चलो. हा बघा ना, हा तर तुम्हाला माहितीच आहे किती विचित्र आहे. तर जिकडे जाईन तिकडे विचित्रपणा करते. वर गेला म्हणे बाई मी केळीचे पानच आणतो म्हणे. केळीचे पानं कशासाठी आणले ते तुम्हाला पुढे दिसते, तुम्ही पाहून घ्या. केळीचे पानं आणले आम्ही जेवण करायला. नंतर चाकू घेतला आणि 420च्या स्पीडनं डायरेक्ट आपण गपागप डायरेक्ट काकडी शिलून टाकले. त्याच्यानंतर हे जेवण तुम्ही बघू शकता, मस्त आलूची भाजी, शेंगदाण्याची चटणी, त्याच्यासोबत काकडी, टोमॅटो, एक नंबर. शिवाजी भाऊ पण बघून घ्या. शिवाजी भाऊ आले होते आपल्या गावावरून. मुंबईमध्ये गावाकडचा माणूस भेटला की भलताच हरीक होतो ना हो भाऊ. त्याच्यानंतर मुंब्रात आल्यावर शहा सरांना भेटलो नाही असं होणारच नाही. नंतर शहा सरांना भेटलो आणि घराकडे निघालो. मुंब्रा स्टेशनवर आलो आणि समोरून 420च्या स्पीडनं लोकल आली. त्या लोकलमध्ये बसलो आणि घराकडे रवाना झालो. पोट्टो तुम्ही ना अजूनही आपल्याला जर फॉलो करेल नसेल तर लगेच फॉलो करून टाका बरं.